महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणुकीनिमित्ताने वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता मिरवणूक रविवारी निघणार आहे. यामुळं वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी प्रामुख्यानं एस टी स्टँड आणि रेल्वे स्टेशन परिसरातील रस्ते वाहतुकीसाठी पोलिसांनी बंद केले आहेत. तसा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढला आहे. वीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते एकवीस एप्रिलच्या मध्यरात्री दोन वाजेपर्यंत याचा अंमल राहणार आहे. या काळात नागरिकांसाठी पर्यायी रस्ते देण्यात आलेत. मिरवणुकीत सार्वजनिक जयंती उत्सव मंडळं देखाव्यांसह सहभागी होतात, तसंच ते पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी होते. तसंच डॉक्टर आंबेडकर चौकात अभिवादनासाठी अनुयायांची गर्दी होते. यामुळं वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी अत्यावश्यक सेवाशिवाय सर्व वाहनांना हे रस्ते बंद केलेत. त्यामुळं वाहन चालकांनी पर्यायी रस्ते वापरून सहकार्य करावं असं आवाहन पोलीस आयुक्तालयानं केलं आहे. जुना पुणे नाका, जुना कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका, जुना बोरामणी नाका, शांती चौक, रंगभवन चौक, सात रस्ता, मोदी पोलीस चौकी, मोदी रेल्वे बोगदा, रामवाडी दवाखाना, रामवाडी पोलीस चौकी, रेल्वे स्टेशन किंवा जुना पुणे नाका, नवीन केगाव बायपास मार्गे देगाव नाक्याकडून मर्याई चौक मार्गे नागोबा मंदिर ते रेल्वे स्टेशन असा पर्याय वाहतुकीसाठी आहे. मंगळवेढ्याकडून होटगी रोड आणि विजापूर रोडकडं मर्याई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, मोदी रेल्वे बोगदा, पत्रकार भवन या मार्गानं जाता येईल. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, हॉटेल अँबेसिडर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता बंद राहील. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक ते जुना एम्प्लॉयमेंट चौक ते वाडिया हॉस्पिटल ते जुना चांदणी चौक ते महापौर निवास ते रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशन ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मेकॅनिकी चौक असा रस्ता बंद राहणार आहे.